नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी ताजे ओले हिरवे वाटाणे, दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून त्याच्या फोडी करून त्या काळ्या पडू नयेत म्हणून पाण्यात घालायच्या आहेत. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तेल, तीन टोमॅटो, एक इंच आले आणि चार लसूण पाकळ्या याची पेस्ट करून घेतलेली आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, मीठ चवीनुसार, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर हिंग आणि जिरे घालूया. जिरे उमललेले आहे, कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले घालूया. बेडगी मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला घालूया. मसाले तेलामध्ये एक मिनिटभर भाजून घेऊया. मसाले भाजलेल्याचा छान वास सुटलेला आहे. टोमॅटो आले लसूणची पेस्ट घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर पेस्ट तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया. टोमॅटोची ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत भाजून झालेली आहे. गॅसची आच कमी करूया. आता याच्यामध्ये वाटाणा आणि बटाट्याच्या फोडी घालूया. वाटाणा आणि बटाटा ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाटाणा आणि बटाटा ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये एक ग्लास उकळलेले पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता गॅसची आच कमी करून ही ग्रेव्ही दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घेऊया.
पंधरा मिनिटे झालेली आहेत. वाटाणा आणि बटाटा दोन्ही शिजलेले आहे आणि ग्रेव्हीसुद्धा दाट आलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही ग्रेव्ही तुम्ही चपाती, रोटी, साधा राईस किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता.
वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.